Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
वडिलांच्या अपघातानंतर व्यवसायाची जबाबदारी उचलणाऱ्या तरुणीचा दुर्दैवी मृत्यू. दूध वाटून परतताना मोटरसायकलवरून अपघात. धाडसी कन्येच्या मृत्यूने कुटुंबावर दुःखाचा डोंगर. वडिलांच्या आजारपणात त्यांचा भक्कम आधार बनून दुग्ध व्यवसायाला हातभार लावणाऱ्या तरुणीचा अपघातात मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. अमळनेर येथील जानवे गावातील ही घटना आहे. दूध वाटपासाठी मोटरसायकलवर निघालेल्या भाग्यश्री पाटील या तरुणीचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झालाय. जानवे येथील दीपक पाटील यांची ही मुलगी आपल्या वडिलांच्या आजारपणात त्यांना मदतीसाठी रोज अमळनेर व परिसरात दूध पुरवत होती. बारा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठच्या सुमारास लोंढवे शिवारात भाग्यश्री मोटरसायकलवरून दूध वाटप करून घरी परतत असताना अज्ञात वाहनाने कट मारल्याने तिचा अपघात झाला. या अपघातात ती जागीच ठार झाली. दीड महिन्यांपूर्वी वडिलांचा अपघात झाल्याने डॉक्टरांनी त्यांना दुचाकी चालवण्यास मनाई केली होती. त्यामुळे भाग्यश्रीने ही जबाबदारी स्वतःवर घेतली होती. या दुर्दैवी घटनेमुळे जानवे गावासह परिसरात शोककळा पसरली आहे. एक जबाबदार, कष्टाळू आणि कर्तव्यनिष्ठ कन्या अपघाताच्या विळख्यात अडकून काळाच्या ओघात निघून गेल्याने हळहळ व्यक्त होते आहे. प्रतिनिधी निलेश सावळे, Zep Marathi.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.